दापोली तालुक्यातील विविध गावातून आलेले हे स्पर्धक गेट सेट गो म्हणताच धावू लागले. जेसीआय दापोलीतर्फे दापोली शहरामध्ये 5 किलोमीटरच्या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये जवळपास 150 स्पर्धक सहभागी झाले होते. दोन गटांमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली, महिला गट आणि पुरुष गट. या दोन्ही गटांमध्ये अतिशय उत्कृष्ट खेळ पाहायला मिळाला. या मॅरेथॉनच्या निमित्तानं 2 किलोमीटरच्या फन रनचंही आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्येही 100 स्पर्धक सहभागी झाले होते. पुरुष गटामध्ये 5 किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये ओमकार बैकर यानं प्रथम क्रमांक मिळवला, तर अथर्व चव्हाण हा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. महिला गटाच्या 5 किलोमीटरच्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये मृदुल क्षीरसागर ही प्रथम क्रमांक आली, तर अनुश्री आंबेकर हिने द्वितीय क्रमांक पटकावला. त्याचबरोबर 2 किलोमीटरच्या फन रन या स्पर्धेमध्ये पुरुष गटात यश शिर्केनं प्रथम क्रमांक मिळवला, तर साईप्रसाद वराडकर यानं दुसऱ्या क्रमांकावर बाजी मारली. तर महिला गटामध्ये प्रिया ढेपे हिनं पहिला क्रमांक मिळवला, तर संविधा मोहिते ही द्वितीय क्रमांकाची विजेती ठरली. ज्येष्ठ नागरिकांमध्ये 80 वर्षीय दीनानाथ कोळेकर आणि 65 वर्ष शीतल भागवत यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
नमस्कार, माझं नाव यश शिर्के, मी दापोलीतलाच आहे. आजची स्पर्धा एक मस्त झाली. इथले अरेंजमेंट सगळे चांगले होते आणि 2 किलोमीटरमध्ये माझा पहिला रँक लागलेला आहे आणि असे सारखे होत राहावे असं मला वाटतंय. मस्त वाटलं.
आज येथे जेसीआय 2024 यांनी मॅरेथॉन आयोजित केली होती. मॅरेथॉनला स्पर्धकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मला फन रनमधून सेकंड पोझिशन मिळाली आहे. मी एक प्रोफेशनल ॲथलीट आहे. मी मॅरेथॉन आणि स्प्रिंटिंग करतो. माझी प्रॅक्टिस केकेव्हीला होते. मला ह्या मॅरेथॉनमध्ये भाग घेऊन खूप आनंद झाला. इकडे काही 150 ते 200 पेक्षा जास्त सहभाग होता. इकडे मी पाहिलं की सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद देऊन खूप उत्तम पद्धतीने रेस कंप्लीट केली आहे. Thank you.
ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी प्रत्येक जेसीआय सदस्यानं 100% योगदान दिलं. रजिस्ट्रेशनपासून ते अगदी स्पर्धा संपेपर्यंत प्रत्येक जेसीआय सदस्य आपली जबाबदारी अतिशय चोखपणे पार पाडत होता. जेसीआय संस्था गेल्या अनेक वर्षांपासून दापोली परिसरामध्ये सामाजिक उपक्रमामध्ये हिरिरीनं सहभागी होताना दिसत असते. या संस्थेचा सामाजिक कार्यामध्ये कायमच पुढाकार असतो. आरोग्याविषयी देखील ही संस्था कायमच लोकांच्या मदतीसाठी पुढे येत राहते. समाजाच्या प्रत्येक घटकाला योग्य प्रकारे न्याय मिळावा यासाठी देखील ही संस्था पाठपुरावा करत राहते. या संस्थेमध्ये सगळेच मेंबर हे स्थानिक आहेत, त्यामुळं इथल्या प्रश्नाची त्यांना जाण आहे आणि प्रश्न कसे सोडवले जावेत यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करत राहतात.
आज आम्ही ही JCI marathon स्पर्धा गेट फिट दापोली या आमच्या थीमच्या अंडर भरवली होती आणि आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल मला दापोलीकरांचे धन्यवाद मानायचे आहेत. 2 किलोमीटर आणि 5 किलोमीटर अशा दोन शर्यती ठेवल्या होत्या. आपल्याला 2 किलोमीटरला 100-150 रजिस्ट्रेशन झाली आणि 2 किलोमीटरला 100च्या वर रजिस्ट्रेशन झाली. पुढच्या वर्षी आम्ही ही मॅरेथॉन, आमचा पुढच्या वर्षांमध्ये ही मॅरेथॉन चालू ठेवण्याचा मानस आहे आणि मोठी मोठी त्याचा स्केल करत जाऊ, प्राइजेस पण जास्त वाढवू आणि नेक्स्ट इयर आपण परत भेटूच या इकडे आझाद मैदानात for Dapoli Marathon 2025.
Zone president म्हणून अनेक उपक्रम पाहतो मी. गोव्यापासून पुण्यापर्यंत आमचा झोन विस्तारित आहे आणि अशा वेळेला अनेक ठिकाणी मी अनेक इव्हेंट पाहायला जातो. त्याच अनुषंगाने आज JCI दापोलीने, मी JCI दापोलीचाच मेंबर आहे, मात्र होस्ट असताना आज JCI दापोलीने मला इन्व्हाइट केलं. सोबत आमचे नॅशनल व्हाईस प्रेसिडेंट या ठिकाणी आलेले आहेत आणि एक खरोखर एक सुंदर असा उपक्रम आज JCI दापोलीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जवळपास 270 ते 280 लोकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. आम्ही पाहू शकलो की 80 वर्षाच्या आजोबासुद्धा या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत आणि एक खूप चांगला असा उपक्रम JCI दापोलीने आज आयोजित केला होता. आणि झोनचे आपण इव्हेंट बघतो तर त्या लेवलचा आपण इव्हेंट आज दापोलीमध्ये पाहायला मिळाला आपल्याला. तर मी JCI दापोलीचे खरोखर मनापासून आभार मानतो आणि कौतुक करतो की अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवला. JCI Dapoli 2015पासून विविध उपक्रम राबवत आहे. गेल्या वर्षी वुमन्स डेच्या निमित्ताने महिलांसाठी एक फन रन आपण आयोजित केली होती आणि आज पुन्हा एकदा एक 250 लोकांचा हा एक मोठा उपक्रम JCIने आयोजित केला आहे. तर खरोखर कौतुकास्पद असा उपक्रम आहे आणि गेट फिट दापोली JCI Dapoli ह्या स्लोगनच्या अंतर्गत हा जो उपक्रम JCI दापोलीने आयोजित केलेला आहे, तर खरोखर एक सगळ्यांनी यात सहभाग घेऊन दापोली फिट आहे याचा एक आमूलाग्र असा संदेश दिला आहे.
सभी को नमस्कार. I am NB Harshvardhan Reddy, the National Vice President of JCI India. So JCI India, you all know it is an international organization which is meant for youth leadership. So as part of my visit, I have been traveling across Goa and Maharashtra for the last 3 days, and today I am here at Dapoli. So here they have organized a mega event, a bahut bada event, a marathon event. So every year they organize some or the other events, and this is one of the best events which I have ever seen. This event is meant for creating awareness in youth about the fitness importance, and nowadays youth are not <laughs> very much into this fitness thing, and also now it is time to get the importance and know the importance of fitness and start working out, be it walking, be it running, any sports activity, it is very good for our health, and let's all run. And this marathon was really very big success, and I really appreciate JCI Dapoli team for this wonderful initiative, Get Fit Dapoli.
दापोली JCIतर्फे आयोजित या मॅरेथॉन स्पर्धेचं यंदाचं पहिलं वर्ष होतं. पुढच्या वर्षी अधिक जोरदार स्पर्धा आयोजित करू असं आश्वासन JCIच्या सर्व सदस्यांनी दिलं आहे. शमशाद खान, my Konkan, Dapoli.